कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गोपीनाथ मुंडे महाराष्ट्रातले कर्तृत्ववान नेते, वंजारी समाजाचा चेहरा, ओबीसींसाठीचा देवमाणूस. आज मुंडेंचा फोटो अनेकांच्या देव्हाऱ्यात आहे, पण याच देवमाणसाच्या बालेकिल्ल्याला म्हणजेच बीड जिल्ह्याला सध्या गुन्हेगारीचं ग्रहण लागलंय. मुंडेंच्या प्रयत्नांमुळे बीड जिल्ह्याला खरं तर मंत्रालयात सरकारी खात्यात स्थान मिळालं. बीड जिल्हा नावारूपालाही आला, पण तोच बीड जिल्हा त्यांच्याच घरात एकेकाळी नोकर राहिलेल्या आणि आता त्यांच्या पुतण्याच्या अत्यंत जवळच्या मानल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडमुळे बदनाम झाला आणि त्याला निमित्त ठरलं ते संतोष देशमुख हत्या प्रकरण. कारण या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच मास्टरमाइंड असल्याचं तपासात निष्पन्न झालं. त्यामुळे सीआयडीनंही दोषारोप पत्रात वाल्मिक कराडलाच मुख्य सूत्रधार केलं. त्यानंतर त्याच्याशी धागेदोरे असल्यानं आणि विरोधकांसह सत्ताधारी आमदारांनीही मागणी केल्यानं धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंची जितकी नाचक्की झाली तितकीच अजित पवारांचीही झाली. कारण पालकमंत्रीपद मुंडेंना मिळू नये यासाठी सुरेश धसांसह अनेक सत्ताधारी आमदारांनी सुद्धा मुंडेंच्या पालकमंत्रीपदाला विरोध केला. मग हे पालकमंत्रीपद खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतलं. बरं, असं असलं तरी बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी काही थांबायचं नाव घेत नाहीये. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्याची सामाजिक आणि राजकीय परिस्थितीच ढवळून निघाली आहे. मागील काही दिवसांपासून दररोज काही नेत्यांच्या कार्यकर्त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यातच संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांचे साडू दादा खिंडकर याच्या गुंडगिरीचा व्हिडिओ व्हायरल झाला. यानंतर तो पोलिसांना शरणही गेला. आता या प्रकरणी दादा खिंडकरचा आका कोण असा प्रश्नही विचारण्यात आला. दुसरीकडे दादा खिंडकर शरण जाताच ज्याला त्यानं मारहाण केली त्या ओंकार सातपुते नावाच्या तरुणाचा सुद्धा एका तरुणाला अमानुष मारहाण करतानाचा जुना व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बीड जिल्हा प्रमुख परमेश्वर सातपुते यांनी पत्रकार परिषद घेऊन थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि अजित पवारांचे विश्वासू निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या अमरसिंह पंडित यांच्यावर गंभीर आरोप केले. यावेळी त्यांनी दादा खिंडकरच्या गुन्हेगारीला अमरसिंह पंडितांनी बळ दिल्याचं म्हटलंय. शिवाय दादा खिंडकरचे आका हे दुसरे तिसरे कुणी नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते अमरसिंह पंडित आहेत असं म्हटलं. त्यांनी खिंडकरवर चार गुन्हे दाखल करून दिले नाहीत. राष्ट्रवादीचे नेते अमरसिंह पंडित यांच्या जीवावरच दादा खिंडकर यांना आतापर्यंत दादागिरी केली. त्याचा तडीपारीचा प्रस्ताव सुद्धा त्यांनीच रोखला होता. अमरसिंह पंडित आणि धनंजय मुंडे यांनी सपोर्ट केला नसता तर दादा खिंडकर आज जेलमध्ये असता असा गंभीर आरोप सुद्धा सातपुतेंनी केला.
सातपुते पुढे असंही म्हणाले की दादा खिंडकरनंच ओंकारला मारहाण करायला लावली आणि तो जुना व्हिडिओ व्हायरल केला. आपण तो अजूनही पाहिला नाही, पण स्वतःला वाचवण्यासाठी तो असे खेळ खेळू शकतो असं सातपुतेंनी म्हटलंय. तरी ओंकारचं अपहरण करून त्याला क्रूर पद्धतीनं मारहाण केली. दादा खिंडकर हा खरं तर वाल्मिक कराडपेक्षाही मोठा गुंड आहे. गावात त्याची खूप मोठी दहशत आहे. तो टोळी चालवतो, त्यामुळे बेलवाडी गावात मतदानाचा अधिकार सुद्धा बजावला जात नाही. ते स्वतः बटन दाबतात आणि लोकांच्या बोटाला शाई लावतात. दादा खिंडकर याला वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनला नेत्याचे कॉल जात होते. दादा खिंडकरच्या पाठीमागे वाल्मिक कराडपेक्षाही मोठा आका आहे. त्याच्यावर वीस बावीस गुन्हे दाखल आहेत. दादा खिंडकर याने ग्रामपंचायतीत सुद्धा बोगस कामं करून पैसे कमावलेत. खिंडकरला अटक केल्यावर आमच्या गावात दिवाळी साजरी होईल. त्याच्यावर शंभरपेक्षा जास्त गुन्हे दाखल होतील. खिंडकर कोणाच्या राजाश्रयानं मगरूर झाला त्याच्यावर मुक्का लावला जावा अशी मागणी सुद्धा सातपुतेंनी केली आहे. आणि याच वेळी त्यांनी अमरसिंह पंडितांवर गंभीर आरोप केलेत. आता हे अमरसिंह पंडित नेमके कोण आहेत त्यांची ओळखही करून घेऊयात. तर हे बीड जिल्ह्यातील गेवराईचे माजी आमदार राहिलेत. माजी मंत्री शिवाजीराव पंडित यांचे ते थोरले चिरंजीव आहेत. विद्यमान आमदार विजयसिंह पंडित यांचे ते थोरले बंधू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस म्हणूनही त्यांनी काम केलंय. बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष, राज्य सहकारी बँकेचे संचालक म्हणूनही काम पाहिले. बीड जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते सुद्धा राहिलेत. आता मराठवाड्यातील दुष्काळ, पाणी आणि शेती या विषयांवर त्यांचा सखोल अभ्यास आहे. विशेष म्हणजे शेती अभ्यासासाठी त्यांनी शरद पवारांसोबत अनेक परदेश दौरेही केलेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर मात्र हेच पंडित अजित पवारांसोबत गेले आणि अजित पवारांचे विश्वासू, निकटवर्ती आणि सल्लागारांपैकी एक अशीही त्यांची ओळख आहे. त्यामुळे आता दादा खिंडकरांमुळे अजित पवारांचा हा दुसरा नेता आहे जो गोत्यात आलाय आणि परिणामी अजित पवारांच्या पक्षासाठी सुद्धा ही धोक्याची घंटा असल्याचं बोललं जात आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.